ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने महाराष्ट्र राज्यस्तरीय सब ज्युनियर ॲथलेटिक्स स्पर्धेत आयोजन दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर येथे करण्यात आले. या स्पर्धेमध्ये राज्यभरातून सोळाशेहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या चुरशीच्या स्पर्धेत पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत न्यू इंग्लिश स्कूल लांडेवाडीचा विद्यार्थी शंभूराजे योगेश बाणखेले याने उज्ज्वल कामगिरी केली आहे. शंभूराजे याने बारा वर्ष वयोगटात तीनशे मीटर धावण्याच्या प्रकारात द्वितीय क्रमांक मिळवत रौप्य पदक पटकावले. शंभूराजेच्या यशामागे त्याच्या जिद्दीचे आणि मेहनतीचे मोठे योगदान आहे. त्याला शिक्षक देवा मटाले यांनी मार्गदर्शन केले. त्याच्या या उल्लेखनीय यशाबद्दल श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक व पुणे महाडचे अध्यक्ष श्री शिवाजीराव आढळराव पाटील, संस्थेचे प्रशासन अधिकारी प्राध्यापक श्यामल चौधरी, न्यू इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या शबनम मोमीन, उपप्राचार्य रजनी बाणखेले यांनी मनपूर्वक अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.